गर्लगुंजीत भंडारा उधळीत हजारो भाविकांच्या उपस्थितीत कळस मिरवणुकीला प्रारंभ. गर्लगुंजी, तालुका खानापूर येथील ग्रामदैवत मरियम्मा देवीच्या मंदिराचा लोकार्पण सोहळ्यानिमित्त मरियम्मा देवी मूर्ती स्थापना व मातंगी देवी मूर्ती प्रतिष्ठापना निमित्त कळस मिरवणूक शनिवारी दिनांक 20 रोजी माऊली मंदिरापासून प्रारंभ झाला. यावेळी ग्रामदेवता श्री माऊली देवींची विधिवत पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी मंदिराचा कळस घेऊन व भंडाऱ्याची उधळण करत यल्लम्मा देवीच्या भक्तांनी व ग्रामस्थांनी कळस मिरवणुकीला सुरुवात केली. माऊली देवी मंदिरापासून गर्लगुंजी खानापूर रस्त्यावरून गावात कळस मिरवणुकीचा प्रवेश झाला. गर्लगुंजी गावातील गल्लोगल्ली कळस मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील सुवासिनींनी आरती ओवाळून कळसाचे पूजन केले. कळस मिरवणुकीत भंडाराचे उधळण करत ग्रामस्थांनी कळस मिरवणुकीचा आनंद लुटला. यावेळी कळस मिरवणुकीत अबालपासून वृद्धांपर्यंत तसेच युवकांनी पिवळा पोशाख परिधान करून सहभाग दर्शविला होता. तर नूतन मरियम्मा देवीच्या मंदिराचा वास्तुशांती, होम हवन आदी कार्यक्रम गावचे पंच कमिटी, मानकरी व ग्रामपंचायत सदस्य व गर्लगुंजी गावचे भाविक यांच्या उपस्थितीत पार पडला. उद्या रविवार दिनांक 21 रोजी मरियम्मा देवीच्या मंदिराचा कळरोहण तसेच मातंगी देवी मूर्ती प्राणप्रतिष्ठापना होऊन दुपारी महाप्रसादाने कार्यक्रम पार पडला. तर शुक्रवारी दिनांक 26 रोजी यल्लम्मा वडाकडे मारग मळण्याचा कार्यक्रम होणार आहे. सोमवार दिनांक 29 रोजी लक्ष्मीदेवी मंदिराचा व मरियम्मा देवी मंदिराचा वर्धापन दिन व मूर्तींना अभिषेक व महाआरती होऊन ओट्या भरण्याचा कार्यक्रम होणार आहे. सालाबादाप्रमाणे यंदाही गर्लगुंजी गावची ग्रामदेवता श्री माऊली देवीची यात्रा मंगळवारी दिनांक 30 एप्रिल ते शुक्रवारी दिनांक 30 मे पर्यंत होणार आहे. यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.